Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मुंबईतील कबूतरखान्याचा वाद आता चांगलाच पेटला आहे. कबुतरांमुळे नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होत असल्याच्या तक्रारीनंतर मुंबई महापालिकेने शहरातील कबूतरखाने बंद करण्याचा कठोर निर्णय घेतला आहे. हा वाद नुकताच सर्वोच्च न्यायालयात पोहोचला होता, जिथे दादरमधील एका कबूतरखान्याबाबत दाखल केलेली विशेष याचिका फेटाळण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणावर मुंबई उच्च न्यायालयात निर्णय होईल असे स्पष्ट केले. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, मात्र आजच्या दिवशी कल्याण डोंबिवलीमधील चिकन मटन विक्रीवर बंदी घालत ती दुकाने बंद ठेवण्याचा, कत्तलखाने बंद ठेवण्याचा आदेश कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांनी दिले आणि एकच गदारोळ माजला. त्यानंतर राज्यातील आणखी चार ते पाच महापालिकांनीही असेच आदेश काढत मांस विक्रीवर बंदी घालण्याचे निर्देश दिले. यामुळे राज्यातले वातावरण पेटले असून विरोधकांसह अनेकांनी या निर्णयाचा निषेध करत विरोध दर्शवला. याच दरम्यान कल्याण डोंबिवली महापालिकेसमोर आज आंदोलन करण्यात आलं. आज भारत आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. या निमित्ताने देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. राजधानी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करून देशाला संबोधित केले. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत ध्वजारोहण केले आणि महत्त्वपूर्ण भाषण दिले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आणि शहीद झालेल्या सैनिकांना आदरांजली वाहिली. आपल्या भाषणात त्यांनी अनेक महत्त्वाच्या विषयांवर भर दिला. कडा बीडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पतीचं निधन झालं, तो विरह सहन न झाल्याने पत्नीने देखील आपलं जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. स्वाती नंदू नागर गर्जे या विवाहितेने तान्ह्या बाळाला घरी सोडून विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना आष्टी तालुक्यातील खिळद येथे आज सकाळी घडली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केले. यावेळी लाल किल्ल्यावरून नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करताना विविध मुद्द्यांवर भाष्य केले. यावेळी पाकिस्तान आणि अमेरिकेला इशारा देखील नरेंद्र मोदी यांनी दिला. नरेंद्र मोदींच्या भाषणातील दहा मोठे मुद्दे होते.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. देशभरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला जात आहे. आज एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातील तरुणांना एक खास भेट दिली आहे. त्यांनी पंतप्रधान विकसित भारत योजनेची घोषणा केली. ही योजना आजपासून पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून लागू केली जात आहे. या अंतर्गत खाजगी क्षेत्रात नोकरी मिळाल्यानंतर तरुणांना सरकारकडून पंधरा हजार रुपये दिले जातील असे ते म्हटले आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील पाच दिवस पंधरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये आंध्र प्रदेश, ओडिशा, तेलंगणा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड या राज्यांमध्ये अति मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील पाच दिवसांच्या काळात छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. अठरा ते वीस या दोन दिवसांमध्ये महाराष्ट्रातील विदर्भात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर पाऊस काहीसा उघडीप देऊ शकतो, मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू राहील असा अंदाज I am D कडून वर्तवण्यात आला आहे. उल्हासनगर शहरात क्रीडांगणाअभावी चांगल्या दर्जाचं क्रीडा संकुल उभं राहावं, तरुणांमध्ये खेळाची आवड निर्माण व्हावी या उद्देशानं एका तरुणानं शंभर किलोमीटरची सेल्फ अल्ट्रा मॅरेथॉन पूर्ण केली आहे. वांगणी ते गेट ऑफ इंडिया हे अंतर दहा तास वीस मिनिटांत पूर्ण करत स्वतःचाच विक्रमही प्रस्थापित केला आहे. या तरुणांच्या जिद्दीचे सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणाला सडेतोड प्रत्युत्तर दिले. भारताचे शेतकरी, मच्छीमार आणि पशुपालक यांच्या हिताविरुद्ध कोणतेही धोरण आले तर मोदी एक भक्कम भिंत म्हणून त्यांच्यासमोर उभा आहे असे ठामपणे सांगत त्यांनी भारताच्या हितांचे रक्षण करण्याचा निर्धार व्यक्त केला. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.